सुपर फोरमध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला. तर भारताचा आता सुपर फोरमधील पुढील सामना कोणासोबत, तर सामना केव्हा आणि कोठे होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अटीतटीच्या सामन्यामध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला. पाकिस्तानने प्रथम बॅटिंग करताना एकशे एकाहत्तर धावा बनवल्या होत्या. भारताने त्या एक ओव्हर राखून चेस केल्या. यामध्ये अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल यांनी शानदार खेळी केली. तर भारताचा थोडक्यात भारताची टीम आता फायनलमध्ये प्रवेश करेल. भारताचे अजून दोन सामने शिल्लक आहेत सुपर फोरमध्ये. या दोन सामन्यापैकी फक्त एक सामना भारताला जिंकायचा आहे. तो सामना भारताने जिंकला की भारताची टीम फायनलमध्ये प्रवेश करेल. तर भारताचा पुढील सामना हा चोवीस सप्टेंबर रोजी बांगलादेशसोबत होणार आहे. हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. ए गटामधील पहिली टीम म्हणजे भारत आणि बी गटामधील दुसरी टीम बांगलादेश. या दोन्ही टीमाच्यामध्ये चोवीस सप्टेंबरला सामना होणार आहे. संध्याकाळी आठ वाजता दुबईच्या मैदानावरती हा सामना होणार आहे. या सामन्यामध्ये जर भारताने विजय मिळवला तर भारताची टीम ऑफिशियली फायनलसाठी पात्र होईल, ऑफिशियली फायनलमध्ये जाईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम बांगलादेशचा पराभव करून फायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.